बघा, ही तीच कलंच्याची झाडं आहेत सगळी. तर ह्या झाडापासून काय करायचं आहे, आपण खूप कटिंग काढू शकतो अगदी असे. आता हे झाड आहे ना, आणि असं इथनं असं छोटे छोटे असे कटिंग काढायचे आपल्याला. हे बघा, हे असे आपल्याला कटिंग काढायची. तर हे बघा ना, एवढं छान वाढलेलं झाड आहे, याच्यापासून आपल्याला किती कटिंग मिळतील, अगदी भरपूर कटिंग मिळतील. तर आपण आता बघू कटिंग कसे काढायचे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे, एक हे प्रूनर घेतले, ते सॅनिटाईज केलेलं आहे. आपण हे झाडाचे कटिंग काढून घेऊ. हे बघा, असे साधारण असे कटिंग काढायचे आपल्याला. खूप बारीक काडी असेल ना तर ते कटिंग आपल्याला काढायचं नाही आहे. खाली खाली हे बघा, असे कटिंग आपण काढलेत. आता हे आता आपल्याला कटिंगचे आपण लावायचं कसं ते बघू. आता हे कटिंग लावण्यासाठी बघा, मी इथे हे वाळू आणि कोकोपीट असे एकत्र केलेले आहे. कोकोपीट अगदी थोडंसं, तुमच्याकडे कोकोपीट नसेल तर फक्त वाळू घेतली तरी चालेल. वाळूमध्ये ते एकदम चांगलं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी फंगीसाईड पावडर टाकून घ्यायची, म्हणजे काही फंगस वगैरे लागायला नको. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. हे कटिंग मला तुम्हाला दाखवायचं राहिलं, अगदी जवळून दाखव. हे बघा, इथे अशा ऑलरेडी याला मुळ्या फुटलेल्या आहेत. तर इथून तुम्ही मग हे कटिंग असं इथून घेऊ शकता, म्हणजे मग तुमचं ते कटिंग अजिबात शंभर टक्के तुमचं गॅरंटी. हे बघा, आता हे कटिंग काढलं ना, याला इथे मुळी पण आहे बघा. हां, अशा प्रकारे पण कटिंग काढायचं आहे. पॉज करा. सगळे एवढे कटिंग काढून घेतले. आता काय काम करायचं आहे आपल्याला, इथं इथं हे हे कटिंग काढून घेतले ना, याचे सगळे कटिंगचे हे खालचे पानं आपल्याला काढून टाकायचे. तर साधारण दोन ते तीन नोड आपले मातीमध्ये गेले पाहिजे, एवढी फांदी आपल्याला हे मोकळं करायचंय. पॉज करा. हे सगळे कटिंग लावण्यासाठी तयार आहे. असे खालचे पानं मी त्याचे काढून टाकलेले, हे असे सगळे पानं आहेत ना, हे खालचे काढून टाकलेले. आता हे कटिंग लावण्यासाठी तुमच्याकडे जर रुटिंग हार्मोन असेल तर तुम्ही ते वापरा. मी आज इथे ह्या कोरफडीचा वापर करणार. थांब एक मिनिट, पॉज कर. जे पान आहे ना, याचा आपण रुटिंग हार्मोन म्हणून वापर करू शकतो. तर आता काय करायचं आपल्याला, एक एक कटिंग घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे असं बुडवायचं आणि हे इथे हे असं खोचून द्यायचं. प्रत्येक कटिंगला असं करायचं. आता इथे ह्या कटिंगला बघा फुलं पण यायला लागलेत, फुलं आपण काढून टाकू. आपल्याला फुलाची आता गरज नाही, आपल्याला हे कटिंग असं लावून द्यायचं.
सिंपल असं इतकं सोपं आहे कटिंग लावणं, फक्त असं याच्यामध्ये लावून टाकायचे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला आहे ना, याचे हे इथून हे पानं येतात बघा, हा याला नोड एरिया म्हणतात हा, तर हे जवळजवळ दोन ते तीन आपले मातीमध्ये गेलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. हे असं हे लावून द्यायचं. साईडला. आता आपण याचे जे पानं पा काढलेत ना, ते जर मोठं पानं असतील ना तुमच्याकडं, तर आपण त्या पानांपासून पण करू शकतो बरं का रोपं तयार. पॉज कर.
त्यांना किती यायचं विचार.
पॉट.
अगं त्यांनी मला सांगितलं ना त्या जेसू लाव त्या पॉटला, त्या बोलल्या की.
तर हे सगळे कटिंग लावून झाली, पण आता हे माती माझी थोडीशी हे मिश्रण ओलं आहे, त्यामुळे आता याच्यात मी पाणी टाकणार नाही आहे, त्याला जास्त पाण्याची गरज नाही. किंवा मग तुम्हाला पाहिजे तसं थोडंसं स्प्रे पाणी, अगदी थोडंसं पाणी टाकायचं. हे बघा आता हे मी अगोदर लावून ठेवलेले आहेत, याला जवळजवळ एक महिना झालेला आहे मी हे कटिंग सगळे लावून ठेवले होते कलंचेचे. ते आपण त्याचं तुम्हाला मी दाखवते. हे बघा याच्यात पण लावले होते, ह्याच्यात पण लावले होते. हे तुम्ही बघू शकता मी इतके दाट लावलेले आहेत, हे किती कटिंग, खूप झाडं माझ्याकडे आता तयार होणार आहे. तर आता आपण त्याचं झाड मी तुम्हाला काढून दाखवते, जवळून दाखवते. हे बघा, बरोबर, हे बघा किती सुंदर त्याचं रूप आता हे तयार झालं. आता याच्यातले काढून दाखवते, दाखवते. हे बघा आता हे इथपर्यंत खोचलं होतं मी, तर इथे पण रूट्स तयार झाले त्याच्याने, इथे पण रूट्स तयार झाले. ते मी इथून हे झाड इथून कट करून याचं पण सेपरेट झाड होऊ शकतं किंवा हे पूर्ण एक झाड होऊ शकतं, असे सगळे. आणि अजून एक तुम्हाला मला दाखवायचं आहे, हे बघा याचे मी पानं पण लावलेली आहे, कॅलंचेचे पानांपासून पण रोपं तयार होतात. ते हे पानं पण आपण काढून बघू. हे बघा पानांना पण किती छान रूट्स आलेले आहेत. आता काही दिवसात त्याच्यापासून पण एक नवीन झाड तयार होतं. अशा प्रकारे हे झाडं अगदी सहज तयार होतात. पॉज कर. तर बघा हे असे एवढे कलंचेचे माझ्याकडे रोपं तयार झालेले. आता हे आणि हे आपण आज लावलेले आणि अजून पण मी लावू शकते. हे सप्टेंबर महिन्यापर्यंत तुम्ही याचे रोपं कटिंग काढून लावू शकता. हे बघा किती सुंदर एक व्हेरिगेटेड व्हरायटी. हे माझं झाड खूप खराब झालं होतं, त्यामुळे मी पटकन त्याचे कटिंग काढून लावले. आणि आता बघू आपण कटिंग केल्याचा अजून एक फायदा. आपण आपल्याला हे रोपं तर मिळणारच आहे, पण जेव्हा आपण कटिंग करतो ना, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे बघा इथून दिसतंय का तुम्हाला?
हे बघा, इथनं मी हे कटिंग काढलं होतं बघा, इथनं हे बघा, हे इथनं कटिंग काढलं होतं. तर तिथं खालनं आता एक, दोन आणि तीन असे तीन फांद्या निघालेल्या आहेत बघा. म्हणजे हे आपल्याला असं झाड त्याचा बुशी होत चालतं. अजून पण दाखवू शकते. हे बघा, इथे मी काढलेले. आता हे झाड हे बघा, इथनं मी कटिंग घेतलं होतं, तर ते बघा त्याला खालनं कसे रोपं फुटलेले आहेत. असं कटिंग केल्यामुळे आपलं झाड पण बुशी होतं आणि मग त्याला भरपूर फुलं येतात. तर तुमच्याकडे जर कलांच्याचे झाडं असतील ना जुने, तर तुम्ही नक्की त्याची आत्तापासूनच रोपं तयार करायला सुरुवात करा. मी तर म्हणजे जे जूनच्या ह्यावेळेस मे महिन्यामध्येच खूप पाऊस आला, त्यामुळे मी तेव्हाच हे रोपं तयार करायला सुरुवात केली होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, काही माहितीपूर्ण वाटला असेल तर माझ्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. म्हणजे कारण की सगळ्यांनाच माहीत नसतं कटिंगपासून रोपं तयार होतात. त्यामुळे तुमच्यासारखे जर कोणी बागप्रेमी असतील ना, तर त्यांना नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण एका झाडापासून अनेक रोपं त्याचे तयार करता येतील. माहितीपूर्ण वाटलं असेल तर नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही ते शेअर पण करू शकता.